नमस्कार, मी राज वैष्णव पाण. आपण सध्या आहोत पिंपळवळ या ठिकाणी. आपण या ठिकाणी पाहू शकताय की भेंडीची जी लागवड आहे ती या ठिकाणी केलेली आहे. निसर्गरम्य परिसरामध्ये अशा पद्धतीमध्ये भेंडीची ही जी लागवड आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत भाऊ कोकरे आहेत, आपल्याला अधिक माहिती या संदर्भामध्ये देतील की नेमकी ही काय लागवड आहे आणि कशा पद्धतीमध्ये, भाऊ इकडे या, कशा पद्धतीमध्ये ही जी लागवड आहे ती केली जाते. भाऊ, काय सांगाल, नेमकं कशा पद्धतीत लागवड केली जाते आणि काय?
बियाणं आणून आम्ही बियाणं आणून लागवड करतो, स्वच्छता करतो. पहाडीमध्ये राहून हे आमचे धंद्याचा व्यवसाय आहे.
हो.
छोटासा आपला बाजार मार्केटला एवढंच करतो, बाकी काय नाही.
धन्यवाद. आपण पाहू शकतो, आपण सध्या निसर्गरम्य असा परिसरामध्ये आहोत. पिंपळवाडीचा हा परिसर आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर नागोठण्यापासून एक 7 किलोमीटरच्या अंतरावरचा हा एकंदरीत परिसर आहे. खूप निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. आमची माझा रायगड लाईव्हच्या दर्शकांना विनंती आहे की आपण नक्कीच या स्थळाला भेट द्यावी व या निसर्गाचा आस्वाद घ्यावा. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश गायकर सह राज वैशंपायन, माझा रायगड लाईव्ह, नागो.